संपूर्ण देशभर वाहतूक सुरक्षिततेसाठी सुरक्षित प्रवास तुमच्या हातात अशा विविध ब्रीदवाक्यांसह हेल्मेट सक्तीचे नियम लागू आहेत. रस्ते अपघात रोखण्यासाठी, जीवितहानी टाळण्यासाठी सरकार, वाहतूक विभाग आणि पोलीस प्रशासन दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा खर्च करून जनजागृती मोहीम राबवतात. शाळा, महाविद्यालये, सार्वजनिक ठिकाणी वाहतूक सुरक्षेवर अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. जागरूकता रॅली, प्रबोधनपर फलक, जाहिराती, स्लोगन्स यावर भर दिला जातो. मात्र जळगाव जिल्ह्यातील वास्तव याच्या अगदी उलट चित्र दाखवत आहे. जिल्ह्यातील नाक्यानाक्यावर पोलीस बंदोबस्त ठेवून वाहन तपासणी केली जात असली तरी बाईकस्वाऱ्यांच्या डोक्यावर हेल्मेट दिसतच नाही. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार तपासणी मोहीम सुरू असली तरी नियमांची अंमलबजावणी कागदावरच मर्यादित असल्याचं स्पष्ट होते. वाहतूक नियमांचे उल्लंघन करून मोकाट फिरणाऱ्या बाईकस्वाऱ्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे का? हेल्मेटचा अभाव हा केवळ नियमभंग नसून जीवाशी खेळ आहे. अशा परिस्थितीत हेल्मेट सक्ती हा फक्त एक घोषवाक्य राहिल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे. जळगाव जिल्ह्यातील ही स्थिती वाहतूक सुरक्षा मोहिमेच्या यशावरच प्रश्नचिन्ह उभे करते.